ठीक आहे. अ, नमस्कार सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो. अ, साधारणपणे मला असं वाटते की दोन एक दिवसापूर्वी आपण पाहतोच आहोत YouTubeवरती वेगवेगळे विषय चर्चेला आलेले आहेत. आणि जेव्हा तो विषय आला तेव्हा मला पहिल्यांदा असं वाटलं की कुठंतरी काहीतरी बऱ्याच गोष्टी चुकतायत आणि चुकीच्या दिशेने चाललेत. इतक्या चुकीच्या दिशेने चाललेत असं वाटायला लागलं की संपूर्ण पिढीची दिशाच बदलू शकते. इतकं ते इतकं त्याचा परिणाम खोलवर होऊ शकतो. आणि मला असं वाटायला लागलं की जसं आपण एकमेकांना अ, घरातले मोठा माणूस बाकीच्यांना आपण बोलत असतो, काका, मामा हे आपल्या लहान मुलांना काय काय गोष्टी सांगत असतात. तसं तुम्ही माझी एक फॅमिलीच आहात. स्कूल ऑफ मॅथमॅटिक्समध्ये वर्षानुवर्ष तुम्ही कनेक्टेड लोक लोक आहात. अ, मला पुन्हा एकदा थोडं विचारू द्या, माझा आवाज सगळ्यांना येतोय? जे काही लोक जमा आत्ता जे आहेत त्यांना माझा आवाज येतोय का? फक्त एकदा येस एक एकदा येस म्हणा. I will continue. Okay. Okay. तर मला एक माझ्या लहानपणीचा प्रसंग, मला वाटतं आत्ता जे काही सगळे पॅरेंट्स आहेत की ज्यांची मुलं नववी दहावीला आहेत, ते सगळे नाईन्टीज किड आहेत. म्हणजे नव्वदच्या दशकातले हे सगळे मुलं आहेत. तर ती एक घटना मला झटकन माझ्या मनामध्ये येऊन गेली आणि मला असं वाटतंय की आत्ताच्या मुलांना ते सांगणं गरजेचे आहे. पालक मित्र, तुम्हाला आठवतंय की पूर्वी, आता काय आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेत, पाहिजे तो मूवी, पाहिजे ती गोष्ट आपण अगदी चुटकीसरशी पाहू शकतो, मोबाईल ठेवून देऊ शकतो. पण नव्वदच्या दशकामध्ये पिक्चर पाहायचा असेल तर आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागायचं. नंतर तिथेही पडद्यावरचा पिक्चर आणि एक रुपया देऊन व्हिडिओवरती पिक्चर आपल्याला पाहायला मिळायचा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की त्या काळी गावामध्ये किंवा शेजारच्या गावामध्ये, शेजारच्या वाडीमध्ये, जवळच्या गावामध्ये जर बारसा असेल किंवा काही पूजा असेल तर पिक्चर ठेवले जायचे संध्याकाळी साडेनऊ वाजता आणि दोन पिक्चर ठेवले जायचे, एक मराठी आणि एक हिंदी.
आणि प्रत्येकाला उत्सुकता राहायची. आधी घरातल्या ज्या अ, गृहिणी आहेत, त्या पटकन आपला स्वयंपाक उरकून जर गावातच असेल तर साडेनऊ वाजता ते घोंगडी सगळं घेऊन, गोधड्या घेऊन सगळेजण ठाण मांडून बसायचे. मुद्दा म्हणून तुम्हाला सांग मित्रांनो, विशेषतः आत्ताची जी मुलं आहेत, मी तुमचा शिक्षक तर आहेच आहे, परंतु एक अ, तुमचा काका, मामा या दृष्टिकोनातून मला तुमच्याशी काही संवाद साधायचा आहे. त्या दृष्टिकोनात मी तुमच्याशी बोलतोय. तर मुद्दा असा आहे की मराठी पिक्चर झाल्यानंतर हिंदी पिक्चर लावला जायचा. आणि त्या काळी आत्ताचे जे आजी-आजोबा आहेत, म्हणजे आपले आई-वडील, त्यांना असं वाटायचं की हिंदी पिक्चरमुळं मुलं बिघडतील. आणि मला अगदी ती घटना सरकन माझ्या मनातून सरकून गेली की आमच्या शेजारचं गाव भिलारगाव म्हणून आहे. तिथे अगदी मला पूर्ण घटना आठवते ती. आणि तिथे पूजा बारसं काहीतरी होतं. आम्ही संध्याकाळी मित्र-मित्र साडेनऊ वाजता तिथे गेलो आणि साधारणपणे साडेअकरा, बारा, साडेबाराच्या आसपास मराठी पिक्चर संपतो. साडेबारा वाजता साधारणपणे मराठी पिक्चर संपल्यानंतर माझे वडील मुंबईला कामाला होते, ते गावी आले होते. ते साडेबारा वाजता मला न्यायला तिथे आले. त्यांचा उद्देश असा होता की मुलांच्या मनावरती हिंदी पिक्चरचा परिणाम होऊ नये. विचार करा, नव्वदच्या दशकातील पिक्चर म्हणजे तेजाब, ला राम लखन हे पिक्चर. त्या काळच्या पालकांना असं वाटायचं की ह्या पिक्चरमुळे मुलांच्या मनावरती वाईट परिणाम होईल. मग आता त्या मानाने आत्ताचे पिक्चर्स, आत्ताच्या मूव्हीज, आत्ताच्या वेब सीरीज किती फरक आहे. जेव्हा मी पाहतो ना, तेव्हा असं जाणवतं की हजारो पटीने फरक झालेला आहे. म्हणजे नव्वदच्या दशकातल्या मुलांच्या पालकांना वाटायचं की हिंदी पिक्चरमुळे माझी मुलं वाया जातील. तर आता तीच नव्वदच्या दशकातील मुलं आत्ता पालक झालेले आहेत आणि त्यांना तर आता डोक्याला हात लावायची म्हणजे हातच लावावा लागेल, इतका जबरदस्त शिफ्ट संपूर्ण वातावरणामध्ये घडलेला आहे. म्हणजे भोळी-भाळी भोळी माणसं आपण असं म्हणू शकतो. आणि आत्ता सुद्धा आपण जे पालक आहोत, ही भोळीच माणसं आहोत, जे आपण आजूबाजूला पाहतोय. मुद्दा हा असा आहे की विशेषतः मला जो तुमच्याशी आज मुद्दा मांडायचा आहे, हा किती जणांना माहीत आहे? किती जणांनी आतापर्यंत YouTubeवरती, पेपर्समध्ये किंवा तुमचे जे काही सोर्सेस आहेत, आता सोर्सेस भरपूर आहेत. तुम्हाला माहीत आहे मी कशावरती बोलणार आहे, असे किती पालक आहेत? जरा येस म्हणा जरा मला. तुम्हाला सब्जेक्ट माहीत आहे, असाच मी ज्याच्यावरती बोलणार आहे, असे किती पालक आहेत? मला असं वाटतं की एक दहा एक पालक आहेत. तुमच्यापैकी कुणाला माहिती आहे की मी कशावरती आता बोलणार आहे? येस नो करा काही. माझा आवाज येतोय? मी कशाविषयी बोलणार आहे तुमच्या लक्षात येते? ओके. मला वाटतं दोन तीनच पालक दिसत आहेत. नाही. ओके. आता काय झालंय माहिती आहे का, की प्रश्न फक्त हा आहे, मला ते बोलता पण येत नाही. पण मी जर बोललो नाही तर विषयाची गंभीरता तुम्हाला कळणार नाही की मी नेमकं काय बोलत आहे. आत्ता तुम्हाला पाल आत्ता तुमची मुलं बऱ्याच वेळा तुमचा तुमच्याशी भांडून तुमच्या हातातला मोबाईल घेण्याचा प्रयत्न करतात, बरोबर ना? ते नेमकं काय पाहतायत, त्यांच्यावरती नेमका कशाचा परिणाम होतोय, हे जेव्हा आपण जर थोडंसं पाहिलं ना, तर आपली बुद्धी चक्रावून जाईल. काय झालंय की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा लॉकडाऊनच्या अगोदर YouTube आलं होतं, तर त्यावेळेस बऱ्यापैकी कंटेंट क्रिएशन लोक करत होते. नंतर नंतर असा परिणाम झाला की व्ह्यूज येण्यासाठी लोकांनी आकडम तिकडम कंटेंट क्रिएशन करायला सुरुवात केली. आकडम तिकडम कंटेंट क्रिएशन याचा अर्थ असा आहे, नंतर नंतर शिव्याचा बडीमार, आणि जेवढ्या तुम्ही शिव्या जास्त द्याल तेवढ्या तुम्हाला व्ह्यूज, हे कॉन्टेंट क्रिएशन करणाऱ्या लोकांच्या लक्षामध्ये आलं. हे इथपर्यंत पण ठीक होतं. चला म्हणून गेलो आपण, मानवी स्वभाव आहे, थोड्याफार शिव्या अगदी पिक्चरमध्ये आपण पाहतो एक पाच टक्के. काल परवा मी आपले जावेद अख्तरांचं एक वाक्य मी त्यांचं ते बोलणं ऐकलं मी, की जेव्हा तुमच्या कॉन्टेंट क्रिएशनमध्ये दम नसतो, जसं आपण मिरची खातो टेस्ट येण्यासाठी, पण मेन कोर्स कधी आपला नसतो तो. आपण टेस्ट येण्यासाठी मिरची खातो. पण जेव्हा आपण मिरची म्हणूनच मेन कोर्स म्हणूनच मिरची खातो ना, तेव्हा काहीतरी गडबड असते. आणि ह्या शिव्या त्या कॉन्टेंट क्रिएशनचा मेन कोर्स बनला. आणि ह्या कॉन्टेंट क्रिएशन जे करताना जेवढ्या शिव्या जास्त देईल तेवढा त्यांना व्ह्यूज जास्त मिळायला लागले. व्ह्यूज मिळायला लागले की पैसे मिळायला लागले. इथपर्यंत पण मला काही प्रॉब्लेम नव्हता. चला जाऊ द्या, आपण आपली पिढी वेगळी होती, ही नवीन पिढी होती. पण काल परवा हद्द झाली आणि हे जर बदललं नाही तर भयानक परिणाम पुढच्या काळामध्ये पालकांना, मुलांना तर बघावे लागतीलच. पहिल्यांदा मी सांगतो ते काय नेमकं आहे, ती घटना काय आहे ती तुमच्याशी बोलतो पहिल्यांदा. एक कॉन्टेंट क्रिएशन करणारा असा अनेक आहेत, अनेक आहेत, पण ज्याच्या बाबतीत घडलं त्या ते तुम्हाला सांगतोय मी. तर तो एक शो आहे, त्या शो मध्ये जो स्पर्धक येतो त्या स्पर्धकाला कदाचित माझ्याही तोंडातून अपशब्द जाण्याची शक्यता आहे, इतका प्रचंड राग मलाही आलेला होता, अजूनही आहे. तर त्या स्पर्धकाला जो आता तुमच्या मुलांच्या मनावरती पगडा ठेवलेले अनेक युट्यूबर समोर बसलेले आहेत आणि ते सगळेही काय म्हणतो शाला, मला आता शब्द आठवत नाहीयेत आणि आता ही वेळ नाही ती वापरण्याची. त्यातल्या एका युट्यूबरने, इन्फ्लुएन्सर म्हणू आपण त्याला, त्यांनी त्या स्पर्धकाला प्रश्न असा विचारला की तुम्हाला तुम्हाला दोन पर्याय आहेत बाबा. ती मुलगी का हा मुलगीच होती वाटतं. त्या मुलीला त्याने प्रश्न विचारला की तुझ्यासमोर दोन पर्याय आहेत. एक पर्याय म्हणजे तुमच्या तुझे आई-वडिलांचा सेक्स करताना तुला पाहायला आवडेल का, किंवा त्यांच्यामध्ये तुला सहभागी होऊन ते थांबवता येईल का कायमस्वरूपी. डोकं चक्रावून टाकणारी घटना आहे. तुम्ही म्हणाल की YouTubeवरती आहे, नीट ऐका, मी मी काय नीट बोलतोय, मला नेमकं काय सांगायचंय तो मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतो पहिल्यांदा. तुम्ही म्हणाल की सर YouTubeवरती, इंटरनेटवरती भयंकर गोष्टी आहेत, मुलं किंवा सगळेजण कुठे ना कुठून तरी ते पाहतच असतात. मान्य ना. प्रश्न माझ्यासाठी हा आहे की ज्यांना तुमची मुलं काहीतरी मोठं समजतायत, त्यांच्यासाठी आयडॉल आहेत, आणि ते आयडॉलांच्या तोंडातून जे शब्द पडतायत आणि जर आपण त्यांना योग्य वेळेस मार्गदर्शन केलं नाही तर ते खरं समजतील, त्याच्यामध्ये विशेष काय नाही हे समजतील. आणि ते जर झालं, कदाचित आपण जर योग्य वेळेस मुलांशी संपर्क ठेवला नाही, त्यांच्यावेळी त्यांच्याशी आपण टाइम टू टाइम संवाद साधला नाही, तर कदाचित असंही होऊ शकेल की मुलां-मुलांमध्ये लागली स्पर्धा, तू तुझ्या आई-वडिलांचा व्हिडिओ आणून दाखव, तुला लाख रुपये बक्षीस देतो. तू तुझ्या आई-वडिलांचा व्हिडिओ आण, तुला लाख रुपयाचं बक्षीस देतो. जर आपण हे असं केलं नाही तर असं होऊ शकतं का? होऊ शकतं. दुसरी गोष्ट, तो जो YouTuber किंवा तो इन्फ्लुएन्सर आहे, म्हणजे का परिणाम घडेल, कारण आपण का बोलायला पाहिजे त्या विषयी, त्या विषयासंदर्भात संदर्भात मी तुमच्याशी बोलतोय. का बोलायला पाहिजे आपण? त्या YouTuberला आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी बेस्ट क्रिएटरचा अवॉर्ड दिलेला आहे. बेस्ट क्रिएटरचा अवॉर्ड. मग एवढा मोठा क्रिएटर जर बोलत असेल तर आपली ही अजून ती वयात आलेली नसतील, कदाचित दहावीला असतील, बारावीला असतील, अजून दुनियाची समज त्यांना नाहीये. ते खरं समजायला त्यांना असं फार मोठं का लागणार, काय लागेल? ती मानसिकता त्यांच्या मनामध्ये बसली, हे खरं आहे हे जर त्यांच्या मनामध्ये बसलं तर पुढची पिढी संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. अजून एक गोष्ट तुमच्याशी मला बोलायची. काही मुलं, मी नंतर दोघा तिघांशी बोललो, माझ्याही मुलाशी माझ्याही मुलांशी मी बोललो आणि नंतर मला असं वाटलं की बऱ्याच वेळा काय होतं की जसं मी माझ्या मुलांशी बोलतो, कदाचित प्रत्येक पालकाला आपल्या मुलाशी बोलता येईल का नाही, हाही विषय माझ्या मनामध्ये होता. मग मी विचार केला, नाही, काही पालकांना बोलता येत नसेल तर आपण त्यांचे शिक्षक आहोत, आपण मामा काका बोलून आपल्या मुलांशी, आपल्या भावाच्या बहिणीच्या मुलांशी बोलायला काय हरकत आहे. म्हणून मी आज खरं हे लाईव्ह सेशन लाईव्ह सेशन का ठेवलं, कारण व्हिडिओ बनवणं, एडिट करणं आणि तो मला काही व्ह्यूज मिळवणं हा माझा काही हेतू नाहीये. मुद्दा असा आहे की त्यांच्या मनामध्ये जर ही भावना रुजली की हे खरं आहे ना, असं आहे, ह्याच्यामध्ये विशेष काय नाहीये. एक मुद्दा तर राहून जाईल माझ्याकडून परत. तर एक दोघं मुलं मला मुलं म्हणालीत की सर ते काय म्हणतात त्याला, वातावरणामुळे तसं झालं, म्हणजे त्याला तसं बोलायचं नव्हतं पण वातावरणामुळे तसं झालं. नाही, हे सपशेल खोटं आहे. ह्या लोकांच्या पी आर एजन्सी असतात, त्यांचा त्यांना प्रसिद्धी देणारे लोक असतात. त्यांनी काय प्रश्न विचारायचे, काय प्रश्न नाही विचारायचे, कशामुळे त्यांचे व्ह्यूज येतील, कशामुळे कॉन्ट्रावर्सी होईल.
असे प्रश्न त्यांना दिले जातात. आणि हा प्रश्न नीट ऐका मी काय बोलतोय ते. हा प्रश्न किंवा हा जो शो आहे, हा शो एक इंग्लिश शोवरून कॉपी केलेला आहे. म्हणजे वेस्टर्न कंट्रीजमध्ये हा शो चालू आहे आणि त्या शोमध्ये अशाच प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता आणि त्यांना माहीत नव्हतं की हे भारतातली लोक आहेत आणि त्यांनी तसा स्टंट करायचा आपल्याकडे प्रयत्न केला. आणि पालक मित्र हो आणि माझ्या छोट्या मित्रांनो, मला अजून एक जाता जाता तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी द्यायची नेहमीप्रमाणे. जसे तुम्हाला मी गणितात ऍक्टिव्हिटी देतो ना, तशी एक ऍक्टिव्हिटी दे देतो. तुमचे काही प्रश्न असेल तर त्यांना उत्तर देतो आणि आपण थांबूया. किती वाजले? साडेनऊ वाजले ना? ठीक आहे. तर आपण जर त्यांना अजिबात तसं काय झालेलं नाहीये, त्याच्या मनामध्ये प्रश्न आला आणि तो वाहवत गेला. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे तिथली मुलगी, तिची बोलण्याची पद्धत, हे सगळं जर आपल्या मुलांना खरं वाटायला लागलं ना, तर ही एक प्रकारची मानसिक पोर्नोग्राफीच आहे. मानसिक पोर्नोग्राफीच आहे ही. योग्य वेळेस मुलांशी संवाद साधला नाही तर हे जे काय घडतंय ते त्यांना खरंच वाटेल, ते त्यांना ते आदर्शच मानतील. तर त्यांना का त्यांना माहीत नव्हतं की हे पुढे जाऊन असं होणार आहे. पण भारतातल्या लोकांनी, अगदी नेते, सगळ्या लोकांनी त्याच्यावरती घाव घातला म्हणून हे थांबलं. जर घाव घातला नसता तर ह्या लोकांनी अजून शिव्यांचे कार्यक्रम पुढे चालू ठेवले असते आणि याच्या पुढच्या स्टेप्स ह्यांनी गाठायचं थांबवलं नसतं. ही घटना घडल्यामुळे मी आज पाहिलं मराठीत पण तसे काही कार्यक्रम शिव्या देणारे तसे युट्यूबर्स येत होते, त्यांनी कार्यक्रम थांबवले. आणि हे थांबवायलाच पाहिजे, हे थांबवायलाच पाहिजे. हे आता नाही ना थांबवलं तर हे सगळं बर्बाद करूनच थांबेल, एवढं मात्र निश्चित एक शिक्षक म्हणून माझ्या मनामध्ये तसं येत आहे. मित्रांनो आणि पालक मित्रांनो, तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी मला द्यायची. अशा प्रकारच्या विशेषतः माझ्या छोटे मित्रांनो, काही विद्यार्थी आहेत का तुमच्यासोबत? असतील तर येस म्हणा जरा. काही मुलं आहेत का पालकांसोबत? मुलं आहेत काय? असायला पाहिजेत खरं.
तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला सांगतोय, ह्या लोकांना जे त्यांच्या मनामध्ये बसलंय ना की शिव्या दिल्यानंतर व्ह्यूज येतील आणि व्ह्यूज आले की आमच्याकडे पैसा येईल. अरे त्यांना पैसा मिळतोय, चुकीच्या मार्गाने पैसा मिळतोय, तुम्हाला काय मिळतंय? त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, पहिलं काम करा, आत्ता हे लाईव्ह सेशन संपल्यानंतर जे जे शिव्या देऊन यूट्यूब चॅनल चालवतायत त्या सगळ्यांना अनसबस्क्राईब करा, सगळ्यांना अनसबस्क्राईब करा. तुम्ही तर कराच करा, आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना, जवळच्या नातेवाईकांना, सगळ्यांना अशा शिव्या देणाऱ्या युट्यूबर्सला अनसबस्क्राईब करायला सांगा. कारण ह्या शिव्या देऊन ते पैसे मिळवतायत. आपण काय करतोय? आपली बुद्धी नासून घेतोय आणि ते जाणून बुजून करतायत, हे धक्कादायक आहे. ते जाणून बुजून करतायत हे धक्कादायक आहे. आणि तुम्ही जे शिव्या देऊन आपले यूट्यूब चॅनल चालवतायत त्या सगळ्यांना अनसबस्क्राईब करा. कारण काल बघितलं मी की मी जेव्हा परवा दिवशी पाहिलं होतं त्या युट्यूबर चॅनलचा, मी लगेच मी मी सबस्क्राईब केलंच नव्हतं, उलट मी त्याच्यावरती रिपोर्ट केला युट्यूबला. मला वाटतं तुम्ही पण तसं करायला पाहिजे की हा चॅनल बंद करा म्हणून. तरी पण एका दिवसामध्ये वीस लाख सबस्क्रायबर त्याचे अनसबस्क्राईब झाले आणि मला असं वाटतंय की ते झिरो झाले पाहिजेत. मित्रांनो, जाताना अजून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की चांगल्या कॉन्टेंट क्रिएशन करणाऱ्यांना साथ करा. ते तुमच्या मुलां कारण तुमच्या मुलांचा मोबाईल काढून घेणं तुम्हाला काय जगातल्या कुठल्याही पॉवरफुल माणसालाही अशक्य गोष्ट आहे. तर मोबाईल आपण काढून घेऊ शकत नाही, पण YouTubeचे किंवा सोशल मीडियावरती चांगल्याही गोष्टी घडत असतात. तर चांगल्या कॉन्टेंट क्रिएशन करणाऱ्याला सपोर्ट करा, त्यांना सबस्क्राईब करा. म्हणजे जास्तीत जास्त कॉन्टेंट क्रिएशन करणारी लोकं, चांगले चांगले लोकं सोशल मीडियावरती येतील आणि त्याच्यामुळे एक चांगली इकोसिस्टम तयार होईल. बऱ्याच वेळा मलाही वाटत असतं, पण मी आता ठरवले की पुढच्या काळामध्ये थोडं माझा मॅथमॅटिक्सवरती जास्त फोकस केल्यामुळे कॉन्टेंट क्रिएशन करणं थोडं माझ्याकडून राहून जात होतं. पण मी आता ठरवलं की आपणही आपण म्हणतो की हे करू नका, हे करू नका म्हणजे काहीतरी करायलाच त्यांना सांगणं गरजेचं आहे. तर मीही ठरवले की चांगल्या प्रकारचं कॉन्टेंट क्रिएशन करणं आणि ते मुलांना प्रस्तुत करणं हे माझ्या पद परीने जेवढं होईल तेवढं मी करेल. पण माझ्यासारखे जे चांगले कॉन्टेंट क्रिएशन करण्याचा प्रयत्न करतायत अशा अनेक लोकांना सबस्क्राईब करा, म्हणजे चांगला कॉन्टेंट क्रिएशन कॉन्टेंट तुमच्या मुलांना तुम्हाला पाहता येईल एवढंच. आणि अगदी ठामपणे माझं सेशन झाल्या झाल्या या सगळ्या लोकांना ज्या शिव्या देऊन आपले यूट्यूब चॅनल चालवत आहेत अगदी काय म्हणू शकतो, दुसरं काहीच नसतं त्याच्यामध्ये. त्या सगळ्या लोकांना अनसबस्क्राईब करा एवढंच. अजून तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. मग आपण थांबूया. मला असं वाटतंय मला अनेक काहीतरी हा मुहूर्त साधून आला. अजून काही कोणाला विचारायचं असेल तर विचारा, मग आपण थांबूया.